शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या 12 जिल्ह्यांमध्ये आणि या 7 बँकांमध्ये जमा होऊ लागलेले आहेत. आणि या 12 जिल्ह्यांमध्ये आणि या 7 बँकांमध्ये नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयेचा हप्ता जमा होऊ लागलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत. मागल्या वेळे PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे एकत्रच पैसे आलेले होते आणि आता ह्यावेळेस सरकारने नमो शेतकरी योजनेचे आणि PM किसानचे वेगवेगळे पैसे देण्याचे ठरवलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. बँक खात्यामध्ये आज पैसे सकाळपासून वाटप सुरू झालेले आहे आणि 2000 रुपयाचा सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर SMS आलेला नसेल तर तुमचा फोन नंबर बँक खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे. घर बसल्या तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आले की नाही हे लगेचच कळेल आणि तुमचा फोन नंबर बँक खात्याशी लिंक करून लवकरात लवकर घ्या. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचे पैसे येत नाहीत त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचं आहे आणि बँक खात्याशी आपलं आधार कार्ड आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि 12 जिल्हे कोणकोणते आहेत, म्हणजेच 12 जिल्हे आहेत आणि कोणत्या 7 बँका आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि 2000 रुपयेचा सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे आणि सरकारने 3 टप्पे केलेले आहे. म्हणजे पहिल्या दिवशी 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी 12 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्यात येणार आहे. या योजनेचा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये लवकरात लवकर जाणार आहेत. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 3 म्हणजे 3 टप्पे केलेले आहेत सरकारने, म्हणजे पहिल्या दिवशी 12, दुसऱ्या दिवशी 12 आणि तिसऱ्या दिवशी 12 असे 12-12 जिल्हे केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये 12 जिल्हे सांगणार आहेत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये 12 जिल्हे सांगणार आहेत. आणि 2000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे सरकारने पैसे सोडलेले आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आणि या 7 बँकाचे नावं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि या 12 जिल्ह्याची नावं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता म्हणजे मागील हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे, त्या शेतकऱ्यांना 6वा हप्ता म्हणजे नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये जमा होणार आहे. आणि या शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला खात्यामध्ये 2000 रुपयेचा लाभ मिळणार आहे का बघायचे आहे. आणि या 12 जिल्ह्यांमध्ये आणि या 7 बँकांमध्ये पैसे वाटप सुरू केलेले आहे.
आणि या 12 जिल्ह्यांमध्ये आणि या 7 बँकांमध्ये सर्व शेतकऱ्यांना 2000 रुपयेचा SMS आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर 2000 रुपयेचा SMS आलेला असेल तर तुम्ही या 12 जिल्ह्यांमध्ये असाल, 7 बँकेपैकी एका बँकेमध्ये तुमचं खातं असल्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये मिळालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पैसे सर्व शेतकऱ्यांना 6वा हप्ता 2000 रुपये मिळालेला आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना या 12 जिल्ह्यांमध्ये आणि या 7 बँकांमध्ये खातं असल्यामुळे असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. 12 जिल्ह्यांमध्ये आणि या 7 बँकांमध्ये पैसे मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे असल्यामुळे 3 दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप केले जाणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये म्हणजे 2000 रुपये सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि नमो शेतकरी योजनेचे सोसायटी या बँकेमध्ये खातं असले तर 6वा हप्ता जमा होणार नाही. नमो शेतकरी योजनेचे या 7च बँकांमध्ये त्या पैसे 7पैकी एका बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि तुम्हाला 2000 रुपयेचा लवकरात लवकर लाभ घ्यायचा आहे. चला तर बघूया कोणत्या आहेत बँका. महाराष्ट्र बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर टेन्शन घेणं गरजेचं नाही. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे महाराष्ट्र बँकेमध्ये तुम्हाला 2000 रुपये जमा होऊ शकणार आहेत. आणि या व्हिडिओमध्ये 7 बँकेचे नावे आणि 12 जिल्ह्याचे नावे सांगणार आहे. नमो शेतकरी योजनेचे आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत 12 वाजेपर्यंत कधी पण नमो शेतकरी योजनेचा मेसेज येऊ शकतो आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये 100% सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता या व्हिडिओमध्ये 7 बँकाचे आणि 12 जिल्ह्याचे नावं सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि थोडीशी माहिती राहिलेली आहे, थोड्याच वेळात व्हिडिओ संपणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना 12 पर्यंत पैसे वाटप करण्यात सुरू केलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना आज येतील, उद्या येतील आणि परवा म्हणजे 3 दिवसामध्ये तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे 2000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यासाठी कोणकोणत्या बँका आणि कोणकोणते जिल्हे आहेत या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे. व्हिडिओ सर्व बँकांचे व सर्व जिल्ह्यांचे नावं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता चालू करूया आपण बँकांचे नावे. पहिल्या बँकेचे नाव आहे महाराष्ट्र बँक, दुसऱ्या बँकेचे नाव आहे इंडिया, तिसऱ्या बँकेचे नाव आहे पोस्ट ऑफिस बँक, चौथ्या बँकेचे नाव आहे बँक ऑफ इंडिया, सहाव्या बँकेचे नाव आहे HDFC, सातव्या बँकेचे नाव आहे ICICI bank, म्हणजे या सर्व बँकांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, तुमचे जर या 7 बँकापैकी एका बँकेमध्ये खातं असेल तर तुम्ही लवकरात लवकर पैसे मिळवू शकता आणि तुमचे जर नसेल तर तुम्ही लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. आणि तुमचं जर असेल तर तुम्हाला अत्यंत आनंदाचीच बातमी, मग लवकरात लवकर पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत आणि तुम्हाला SMS येणारच आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आणि या 12 जिल्हे कोणकोणते आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता जिल्ह्यांचे नावे सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंतच होणार आहे आता. आणि तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे आणि तुमचं मोबाईल नंबर खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला घर बसल्या नमो शेतकरी योजनेचे पैसे आले की नाही हे लगेच कळणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हे काम लवकरात लवकर करून घ्या आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्या. चला तर बघूया कोणते आहेत 12 जिल्हे. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे अहमदनगर, दुसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे अकोला, तिसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे अमरावती, चौथ्या जिल्ह्याचं नाव आहे बीड, पाचव्या जिल्ह्याचं नाव आहे भंडारा, सहाव्या जिल्ह्याचं नाव आहे औरंगाबाद, सातव्या जिल्ह्याचं नाव आहे धुळे, आठव्या जिल्ह्याचं नाव आहे चंद्रपूर, नवव्या जिल्ह्याचं नाव आहे बुलढाणा, दहाव्या जिल्ह्याचं नाव आहे हिंगोली, 11व्या जिल्ह्याचं नाव आहे गडचिरोली, 12व्या जिल्ह्याचं नाव आहे गोंदिया. या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला यामध्ये जिल्हा नसेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उद्याच्या एपिसोडमध्ये म्हणजे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये 12 जिल्ह्याची नावे सांगणार आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. त्यामध्ये तुमचा जिल्हा असेलच 100% असणार तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांनी या 7 बँका आणि या 12 जिल्ह्यांमध्ये पैशाचे वाटप सुरू केलेले आहे. सर्व शेतकऱ्यांना SMS आलेलाच आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी पैशाचा लाभ घेतलेला आहे. आणि नमो शेतकरी योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मित्राला व शेतकऱ्याला, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्त शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे. धन्यवाद.